तुफान दारू पिऊन नवरा बायको बेभान, नंतर तिने मांडला खुनी खेळ. पुण्यातल्या हत्याकांडाच्या नव्या माहितीनं खळबळ. विद्येचं माहेरघर म्हणून ओळख असलेल्या पुण्यात गेल्या काही महिन्यांपासून गुन्हेगारीची अनेक धक्कादायक प्रकरणं समोर येत आहेत. पुणे पिंपरी चिंचवडमधील टोळी युद्धाची तर राज्यभरात चर्चा झाली होती. सध्या नगरसेवक होण्याचं स्वप्न पाहणाऱ्या एका चैताली नावाच्या महिलेनं आपल्याच पतीचा गळा आवळून निर्घृण खून केल्याची माहिती समोर येते. या खुनामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरलेला आहे. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. दरम्यान या खून प्रकरणात आता धक्कादायक माहिती समोर येते आहे. हे हत्याकांड घडण्यापूर्वी नकुल आणि चैताली या दोघांनी दारूची पार्टी केली. त्यानंतर दारूच्या नशेतच चैतालीने आपल्या पतीला संपवलंय. नकुल भोईर आत्महत्या प्रकरणात आता नवी आणि खळबळजनक माहिती समोर आलेली आहे. या प्रकरणातील आरोपी पत्नी चैताली आणि नकुल भोईर या दोघांनी मद्यसेवन केल्याचं समोर आलंय. म्हणजेच ही हत्या आरोपी चैताली हिने मद्याचं सेवन करून केल्याचं उघड झालंय. नकुल भोईर यांची सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळख होती. आरोपी असलेली पत्नी चैताली हिला आगामी महापालिका निवडणूक लढवण्याची इच्छा होती. तिला नगरसेवक व्हायचं होतं. Bureau report, S B N Marathi, Pune.